नमस्कार. lalbagcha राजा हा सामान्यांचा की धनदांडग्या श्रीमंतांचा? मंडळाच्या कार्यकर्त्यांची दादागिरी पाहून भाविक भडकले. व्हिडिओ होतोय व्हायरल. नेमकी चूक कोणाची? व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या संपूर्ण राज्यात ganeshutsav हा दणक्यात पाहायला मिळत आहे. अनेक मंडळांनी जिवंत देखावे सादर केल्यामुळे ते पाहण्यासाठी लोकांची गर्दी तुफान वाढत आहे. ganeshutsav म्हटलं की मुंबईचा lalbagcha राजा सर्वांनाच आठवतो. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी अनेकजण 12-12 तास रांगेत थांबतात. या दरम्यान सामान्य लोकांना आणि VVIP लोकांना वेगळी वागणूक असा गरीब श्रीमंत भेदभाव पाहायला मिळाला आहे. रांगेत तासन तास तर कधी 2-2 दिवस उभं राहिल्यानंतर भाविकांना दर्शन मिळतं, पण दर्शनावेळी मात्र अक्षरशः तिथून ढकलून दिलं जातं. सध्याच्या या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की लालबागच्या राजाच्या दरबारात मंडळांच्या कर्मचाऱ्यांचा मुजोरपणा सातत्याने दिसून येत आहे. गणेश भक्तांची गर्दी वाढल्याने मंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये मुजोरपणाही अधिक दिसून येतो. भाविकांना धक्काबुक्की, मानगुटीला धरून बाजूला फेकणे, भाविकांसोबत हाणामारी असे प्रकार अजूनही लालबागच्या राजाच्या मंडळात सुरू आहेत. सध्याच्या या व्हायरल व्हिडिओला कॅप्शनमध्ये lalbagcha राजा हा खरंच गरिबांचा राजा राहिला आहे का की फक्त VVIP लोकांचाच आहे? गरिबांचा राजा अशी ओळख असलेल्या या गणेश उत्सव मंडळाबद्दल आता प्रश्न उपस्थित होतो आहे.